नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी पार्ट्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला घर बसल्या त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या गायींची माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर मित्रांनो, आपला जास्त वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सर्व माहिती घेणार आहोत. तर आपण जाऊ. नमस्कार, किती वेळ येतात आई?
दुसरे येत आहे
दुसऱ्या वेतात आहे. बरं, पहिल्याला किती चालले?
चौदा पंधरा येस
ही जर्शी गाय आहे ना? बरं, चौदा म्हणल्यावर सात सात लिटर दूध आहे एका टायमाला. दाताला कसा आहे?
सायदाचे
सायदाते का? मित्रांनो बघू शकताय, सायदाती जर्शी गाय आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की जर्शी गाय कव्हर करा, त्यांच्यासाठी आपल्याला बाजारात ही जर्शी गाय बघायला मिळाली आहे मित्रांनो. तर हिचं दुधाला त्या ठिकाणी वन टाइम सात लिटर चालते, चौदा लिटर दोन टायमात दूध सांगितले. किंमत काय सांगता मामा?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस. तर दहा दिवस बाकी आहेत. किती काय आणले त्या
दोन आणले पाड्या, एक चार तीन आणले.
पाड्याने? शेतकरी आहे मामा तुम्ही? शेतकरी आहे काय? बरं, कितीपर्यंत होईल द्याय जायला फायनल?
साठ पाच
साठाला सोडाय. बरोबर. ही पाड्या तुमच्याकडले त्या? बरं, किती महिने आहे ती पिली?
एक चार महिन्याची आहे आणि एक पाच महिन्याची आहे.
हां, चार आणि पाच महिन्यात आहे काय? बरं, ही किती महिन्यात आहे?
कुठली?
ही ही अलीकडे दीड महिन्यात आहे.
ही महिना दीड महिन्याची आहे.
दीड नाही जास्त असेल अहो.
नाही,
बरं, आणि हे
ते पाच महिन्याचे आणि चार महिन्याचे
पाच महिने आहे काय? काय सांगताय किंमत? तिन्ही मिळून सांगताय कसं?
त्यांनी मिळून सांगतोय पंचवीस पंचवीस हजार रुपये.
ते पंचवीस आलं ते. बरं, हे कुठल्या ब्रेडचे आहे ते पलीकडे?
जर्मन एच
जर्मन एच हे
ते बेंगलोर एच
आणि हे आपलं
ही साधे आहे पन्नास टक्के.
साधे पन्नास टक्के काय? म्हणजे चांगला आहे काय? बरोबर. फायनल कितीपर्यंत होईल तिन्ही द्यायच्या म्हणलं तर?
पंचवीस पत्र दे.
पंचवीस पंचवीस आला तिन्ही.
पंचवीस हजार रुपये घेऊन जावा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या ब्रीडचे आता सांगितले. जर कोणाला लागल्या तर त्यांचा मोबाईल नंबर आपण देणार आहे, तर त्या नंबरवरती संपर्क साधून ह्या तीन पाड्या आणि ही गाय कलेक्ट करू शकताय शेतकरी. तर मित्रांनो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धीरज बनसोडे नाव आहे.
हा
मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस झिरो तीन झिरो सहा आहे.
दादा, शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी.
तर ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकऱ्यांच्या पाड्या मित्रांनो जर कोणाला लागल्या तर आपण घेऊ शकताय. ठीक आहे. नमस्कार मामा. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ येतात आई?
तिसऱ्या हाताची आहे.
आता तिसऱ्या वेतात आहे, म्हणजे पोटाला तिसरा आहे.
होय, पोटाचं तिसरा आहे.
दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
अं, दुसऱ्या हाताला अं, दहा अकरा दहा अकरा चालली.
हा, दहा अकरा चालले काय?
होय.
किती दिवस बाकी दिला अजून?
अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत काय?
होय.
बरं, अं, दाताला
जुळले.
जुळले का? किंमत काय सांगताय?
तिथं पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बरं, द्या घ्यायचं काय?
साठ हजाराला देऊन टाकू.
साठ आला दे. मामा शेतकरी आहे तुम्ही?
हो, संख्याच आहे.
स्वतःच आहे काय? खात्रीशीर देणार का मग?
होय, खात्रीशीर देणार.
बर बर, कशा कशा बोली देणार?
चार सड भांड.
हा
दुधाच त्यांनी नाही खायला घातलं काय नाही काय.
हा, तसं आहे की.
मग
म्हणजे दुधाला जेवढं घालेल त्या हिशोबाने दूध निघतंय म्हणा.
अहो तेरा पिळल त्यांच्यात एका टायमिंगला.
तेरा. बर बर, ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा की. हा
नेताजी जगन्नाथ खरात सोनके.
हा हम्म
हे काय दिले तुम्ही?
हा, आवाज यायसाठी दिले घ्या.
पंच्याण्णव सत्तावीस शहाऐंशी एकतीस अठ्ठ्याऐंशी.
हा हम्म ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, बघू शकता शेतकऱ्याची गाय आहे.
कशासाठी आहे?
तर अं, आपल्याला जर लागली तर गाय कलेक्ट करू शकताय. नमस्कार मामा, तुमच्याकडे आहे?
नमस्कार. हा हा हे पासष्ट टक्क्यातलं आहे.
अहो, कुठला बेड जाई? ब्रीड कुठला आहे? पासष्ट टक्क्यातला आहे.
हां,
बरं, दाताला कसं आहे?
दोन दात.
पहिला रोय ना?
हां, पहिला रो
किती दिवस बाकी आहे तिला?
येलेला आहे पार्ट आहे.
खाली झाले?
हा, दोन महिने झाले.
कधी झाले झाले? दोन महिने. किती चालू आहे दूध?
पाच पाच आहे.
पाच लिटर वन टाइम.
हां, पंचेचाळीस
किंमत काय सांगताय? पंचेचाळीस हजार. द्या घ्यायचं काय
म्हणा की.
फायनल पर्यंत? तरी चॅनलच्या माध्यमातून आल्यावर देणार का जमवून?
तीस तीसला मागते ते. हां, देणार की.
ठीक आहे, तीस पर्यंत मागणी होते.
हां,
मित्रांनो, बघू शकताय, पन्नास टक्क्यातली म्हणून सांगते आणि हिला तीस हजारापर्यंत मागणी होते.
लावला ही बांधते आहे शेजारी आणि ते आणि इकडं
दोन महिने पार्टी गाय. दूध किती आहे म्हणला?
दहा लिटर.
दहा लिटर. तुम तुमच्याकडे सगळ्या पार्ट्या गाय असतात ना?
हा, सगळ्याच.
बरं, ही किती वेळ येतात आहे
ते तिसऱ्यांदा.
आता? म्हणजे पोटाला तिसरा आहे.
हा, ही दुधावर सगळ्या पार्ट्या असतात आपल्याकडे.
बर, पार्ट्या ना?
हा, सगळे
बरोबर. पार्ट्या गाई काय बोलले देताय तुम्ही?
दहाच्या अकरा या बोलीत. इथं इथं बांध.
हिची किंमत काय सांगता?
हां, त्याच्या पंचेचाळीस
किंमत पंचेचाळीस. कितीपर्यंत होईल फायनल?
बत्तीसला मागते त्याला.
बत्तीस पर्यंत मागणी होते. बर बर.
नाही, राहू दे, बंद बंद. गाय उडली, गाय उडली, मोडली.
जास्त कशामुळे होतं?
हा,
जास्त कशामुळे डांग मारते ते?
हे माझा असल्यामुळे.
ही गाय आता माझ्यावर आहे काय?
हा हा
हे माझ्यावर असल्या दुसऱ्या गायवर हे करते काय?
हा,
बरं बरं. ते किती वेळ येतात आहे?
ती तिसऱ्यांदाच आहे.
तिसऱ्यांदा आहे काय?
हम्म.
मग ते किती दूध तिथं चालू?
तिला आठ लिटर.
आठ लिटर काय?
हां, ते पस्तीसपर्यंत.
कितीपर्यंत होईल ते आज फायनल? पस्तीस हजार, पस्तीस पर्यंत होईल काय? तर चला की आपली आपली धावणार ना सगळे या की.
हां, सगळे सगळे.
तर मित्रांनो, यांच्याकडे पार्टी गाय असते त्या, जर कोणाला लागल्या तर आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. यांचा मोबाईल नंबर आणि नाव आपण देणार आहे.
नाही नको सोड, थांब, नाही झाली.
बर, तिचं
इकडे इथे घे. तिचं तीस हजार.
तीस हजार सांगायला, तीस हजार.
हां हां, वीस बावीसला मागते.
व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त. बावीस पर्यंत मागते ती.
हम्म.
बर बरं, पार्ट्या गाई चांगल्या का वेळ झालेल्या गाय चांगल्या?
हा,
पार्ट्या गाई चांगल्या वेळेला झालेल्या.
दोन्ही बी चांगले असतात, त्याला काय आता.
बर, तर मित्रांनो बघू शकताय कासवर. हे दूध किती आहे मामा?
दहा लिटर.
दूध सांगितलेलं मित्रांनो. आता कास वगैरे बघू शकताय, चांगल्या क्वालिटीचे त्या ठिकाणी आहे. पॅचला वगैरे चांगला आहे.
हिला आकड ही ज्या आईला जाऊया कुठे घालायली
जर कोण नवीन शेतकरी असाल, दुग्ध व्यवसाय करायची इच्छा असेल तर त्या ठिकाणी पार्ट्या गाईपासून सुरुवात करावी असं एक शेतकऱ्यांचं म्हणणं असते.
माझा वाजतेच गाय घेतोय.
तर यांच्याकडे सगळे ही पार्टी तर सांगोला बाजारामध्ये हा जो इथला परिसर दिसतोय तो इथं बऱ्यापैकी पार्ट्या गाई येत असतात आणि पार्ट्या गाई आल्यामुळं ही स्पेशल जागा म्हणजे पार्ट्या गाईसाठीच फेमस आहे.
हिला आकड, हिला आकड, हिला आकड आकड हिला.
तर कोणाला जर पार्ट्या गाई घ्यायची असलं तर हे लोकेशन बघू शकता, इथे येऊन तुम्ही पार्ट्या गाई घेऊ शकता. अं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर दोरकर,
हम्म
अकलूज, पंचावन्न एकसष्ट एक्क्याऐंशी बावीस अठ्ठ्याहत्तर.
हम्म हा हम्म ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार भैया. नमस्कार. तुमच्याकडले किती वेळ येत आहे?
पहिला आहे.
पार्टी आहे काय? पार्टी द्या काय?
ही बारकी आहे, ही गेलेली आहे.
बरं, हे किती महिने झाले खाली येऊन? हा, तीन महिने.
तीन महिने.
दूध किती चालू आहे?
आता आठ लिटर वर आहे ती.
आठ लिटर.
हा.
बर, दाताला जुळली का?
आता ही काली रे. हा, साईडच आहे ही. ती दुसरा आहे.
हे दोस्त आहे. उठाई काय बसला निवांत, बाजार काय धीमा आहे का आजचा?
आज काय म्हणतोय नाही बाजार.
हे हातात कधी खाली झाले?
काल झाले खाली.
काल झाले का?
हा, दुसरा दुसरा आहे.
दाताला कसा आहे? पहिला रोय ना?
हा,
किती दूध किती चेक किती निघाला?
चिकनी गेलाय सात लिटर.
बर, किंमत काय सांगताय?
सत्तर हजार रुपये सांगतोय.
सत्तर हजार.
हम्म.
द्याय काय काय?
द्यायचं काय आता मग साठ पर्यंत द्यायचं आहे.
हा, साठ आलं सोडायचे.
हम्म.
बरं, कितीपर्यंत मागणी होती दादा?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न,
हा, बावन्न पंचावन्न हजार रुपये पर्यंत मागणी होती.
बावन्न पंचावन्न हजारापर्यंत मागणी होती.
हम्म.
दादा आपण शेतकरी आहे काय?
शेतकरी. हा.
बरं चालेल. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिबा खंडागळे, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव
हा हा
सत्त्याण्णव एकावन्न सहासष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता आता हे खाली हो इथं गिरायक आले मित्रांनो या गायला आता बघू शकता.
काय पण घ्या, उघड उघड घेतलंय यानं तेवीस हजारलाच घेतलंय.
चला मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ येतात आई?
तिसऱ्या येतो.
पार्टी काय?
बरं ठीक.
बर, काय किंमत सांगताय?
तीस हजार.
तीस हजार. दूध दूध किती चालू आहे?
दहा लिटर, दहा लिटर दोन टायमाला.
दोन टाइम आहे, पाच पाच लिटर आहे.
हा, तीस हजार.
बर, किंमत तीस. दाताला संपलंय का?
हा,
मित्रांनो बघू शकता तीस हजार किंमत सांगितली. काय गाभण वगैरे गेले का?
नाही अजून दीड महिना झाला.
नाही का? दीड महिना झाला लावून, म्हणजे तशी काय खात्री नाही.
नाही,
कितीपर्यंत होईल दादा फायनल?
पंचवीसला देऊ.
पंचवीस आला सोडाय. बरं, तर मित्रांनो बघू शकताय पंचवीस हजाराला सोडाय म्हणतोय. कास वगैरे गाई बघा. ठीक आहे. शेतकरी आहे भया, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा सर. बापू बुरगुले, कातेवाडी, त्र्याण्णव सत्तर अडोतीस पस्तीस एक्केचाळीस.
हम्म हां, ठीक आहे, धन्यवाद. किती आणले होता भया काय?
एकच आणले.
एकच आणले. कितीपर्यंत मागते आता हिला?
त्याला मागते ते बावीस तेवीस.
बरं, म्हणजे झाली आता किती तोड राहिले?
हा, द्यायचे.
पंचवीसला द्यायची म्हणताय ना? बरं बरं. कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे,
घेणार सर चांगला आहे विकणारला?
चांगला आहे. गाय बघून.
गाय बघून बघून आहे काय?
हा,
ठीक आहे, धन्यवाद. हां, कृषी कट्टा.
कुठलं चॅनल सर? लाईक केलं का? येते तू.
नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ येतात दादा?
आई चौथ्या येत आहे.
चौथ्या येतात आहे.
हा,
बरं, का आपण आहे का खाय पार्टी?
पार्टी
पार्टी किती आहे दुधा?
पाच पाच आहे.
पाच पाच लिटर वन टाइम.
हा,
बर, किती महिने झाले हिला खाली होऊन?
झाले की एक अं, चार महिने झाले.
दाताला संपलं का?
जो संपले, जुळले.
किंमत
किंमत सांगतोय मी पंचवीस.
पंचवीस हजार.
हा,
कितीपर्यंत मागणी होते?
मागणी होती की सोळा सतरा पर्यंत.
सोळा सतरा पर्यंत मागते काय?
हा,
बरं, दूध तर दहा लिटर म्हणता येईल.
होय.
बर, मित्रांनो बघू शकताय काय सोळा सतरा हजारापर्यंत हिची मागणी होते. पार्टी काय मित्रांनो, कास वगैरे बघा. किती आला तू सोडा फायनल?
वीस आलं तर सोडायचे.
वीस आला दे. किती आणले होत्या काय?
आणले होते की तीन आणले होत्या.
बरं, आपण शेतकरी आहे व्यापारी आहे?
आम्ही शेतकरी आहे तसं.
शेतकरी आहे काय?
हम्म.
बरं, इकल्या बाकी आहे काय?
बाकी दिले.
बरं, कसल्या होत्या पार्टी होत्या काय?
गाभण होत्या.
आपण होत्या. कसा आहे आजचा बाजार? घेण्यासाठी चांगला आहे विकणारला
काय तसं सगळंच हे आहे. माल जसा बघून आहे तसं आहे.
आहे का? बरं, दूध दरामुळे काय
जरा मग आहे जरा उचलले मार्केट.
उचलले का मार्केट? म्हणजे दूध दर वाढल्यामुळे मार्केट उचलले म्हणा हरकत नाही.
हा हा, उचलले.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय या ठिकाणी पार्ट्या गाईचा बाजार भरला जातो. बऱ्याच शेतकरी मित्रांना कमेंट येत असतात की पार्ट्या गाई दाखवा, तर त्यांच्यासाठी खास आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. तर मित्रांनो अजून जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ सांगोला बाजारातील प्रत्येक रविवारी आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद दादा.
धन्यवाद.